अळंबी म्हणजे ना मनाच्या सगळ्यात जवळची भावना आहे आम्हा गावकऱ्यांच्या. पण विषय असा आहे, अळंबी गावलीत भरपूर, पण सगळीच खाण्यायोग्य नाहीयेत. जास्त फुलल्यामुळं त्यात अळ्या पडल्या आहेत. त्यातली चांगली चांगली ती निवडून घ्यायला हवीत. कधी कधी वाटतं हा प्रपंच पसारा नसता तर आम्ही दोघांनी मिळून निसर्गाच्या प्रत्येक आविष्कार कॅमेऱ्यात कैद केला असता. अळंबी कळ्याच्या अवस्थेत असताना खाणे अगदी योग्य, पण ह्या व्यापातून निव्वळ रान धुंडायला नाही जाऊ शकत ना. पण कधी कधी अशी नजरेस पडतात. मला तर अळंबी प्रचंड आवडतात. मी अत्यंत कमी साहित्य वापरून अळंबी करते. दोन तीन कांदे घेतलेत चिरून, लसूण मी आमटीसाठी घेतलाय, ह्यात नाही घालणार आहे. हा पदार्थाची मूळची चव टिकवायची असेल तर शक्यतो कमी मसाले वापरावेत. अळंब्याचा रस्साही छान होतो, पण मी आज सरसरीत भाजी करणार आहे, भरपूर कांदा घालून. अळंबी कोरडी असतील तर फडक्याने पुसून घेतो आम्ही, मात्र ही ओली असल्यामुळे आणि माती लागल्यामुळे स्वच्छ धुवून पाकळ्या करून घेते. ही कुर्टी जातीची अळंबी आहेत. आमच्या इकडे रोना, चितळी, कुर्टी अशा जातीचे अळंबी मिळतात. तर लोखंडी कढईत तेल तापून कांदा घातला. कांदा छान खरपूस लालसर भाजून घ्यायचा. कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर चव बिघडते सगळी. थोडंसं जिरं घालायचं आणि कांदा छान परतून त्यात घरची चटणी घालायची आणि पाणी ओतून एक छानशी उकळी काढायची. पूर्ण व्यवस्थित उकळल्यानंतर त्यात अळंब्याच्या पाकळ्या टाकायच्या आणि पाच मिनिटं शिजू द्यायचं. पाणी थोडंसं आटलं की झाली भाजी तयार. तुम्ही यंदाच्या पावसाळ्यात कोणती अळंबी खाल्लीत हे तुमच्या गावच्या नावासहित कमेंट करून सांगा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजसुद्धा फॉलो करा. Bye bye.